सृष्टी या संघाचा रेडर गेलाय तो रेडिंगसाठी, जर्सी नंबर 4. आणि आता आलाय तो जर्सी नंबर 7, लावणी या संघाचा रेडर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो तो. खूपच चपळ धोनी जबरदस्त खेळताना. आता आलाय परत तो जर्सी नंबर 3, सृष्टी या संघाचा रेडर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. जंप मारण्याचा प्रयत्न.
ब्लॉग भी के मिले थोडा.
पाहूया कितपत यशस्वी होतोय तो. जबरदस्त बॅक किक मारताना आणि 1 पॉइंट, 2 point, bonus plus 1, total 2 point सृष्टी. आणि आता आलाय तो लावणी या संघाचा रेडर, जर्सी नंबर 7. हाफ टाइमसाठी शेवटची रेड. याच्यानंतर हाफ टाइम इंटरवल, मध्यांतर.
ए, ये पर बेसी घे.
1 पॉइंट सृष्टी. Half time.
मस्त आकड में।
चला, मॅच चालू झालेला आहे. लावणी, 1 पॉइंट लावणी. सृष्टी हा संघ जबरदस्त खेळत आहे.
मारो.
1 पॉइंट रेडर शेख. 5 पॉइंट सृष्टी. पाहूया पंचांचा निर्णय.
हा, वोच केलं मग। ए बब्या, चमक मत, डायरेक्ट।
1 पॉइंट लावणी। लावणी या संघाला 1 पॉइंट।
ए,
1 पॉइंट सृष्टी।
हा? मनावल
भारत राठोड माईक जवळ येणे। जर्सी नंबर 7। सृष्टी या संघाचा रेडर। पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो। हा, चला।
वर 1 किलो जास्त आहे तो जण, हा।
मॅच चालू झालेला आहे। लखन अशोक राठोड माईक जवळ येणे। हा, पुढील संघ रावा वर्सेस गंगाखेड, हे दोन्ही संघ तयार राहणे, क्विक शॉट घालून तयार राहणे।
पॉइंट तो दिया।
1 पॉइंट लावणी।
मार, मार।
लखन अशोक राठोड, लवकरात लवकर माईक जवळ येणे।
मारणी का तुम्हाला?
आता आलाय तो।
गोऱ्या।
1 पॉइंट सृष्टी।
तरी पण
रावा वर्सेस गंगाखेड हे दोन्ही संघ रेडी राहणे। त्याच्यानंतर हिंगोली आणि हिवरखेडा बी। वजनासाठी हलवीरा आणि खोराट सांगवी हे दोन्ही संघ वजन काट्याकडे जाणे। हलवीरा संघ आणि खोराट सांगवी संघ वजन काट्याकडे जाणे। 1 पॉइंट लावणी। वाडी वाघाडी तांडा आणि केंद्री तांडा हे दोन्ही संघ वजन काट्याकडे जाणे। काकडा आणि धामणगाव तांडा हे दोन्ही संघ वजन काट्याकडे जाणे लवकरात लवकर। जबरदस्त खेळ, पलटवार करताना लावणी हा संघ. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. पूर्ण संघ जोशमध्ये आहे आणि सृष्टी संघ हा जबरदस्त फॉर्ममध्ये, जबरदस्त खेळताना. पाहूया दोन्ही संघ काय करतात ते. वजनासाठी जायचं आहे. हिंगोली संघ आणि हिवरखेडा बी या संघांना वजनासाठी जायचं आहे.
त्याच्यानंतर हलवीरा आणि खोराड सांगवी या दोन्ही संघांना वजनासाठी जायचं. 1 पॉइंट सृष्टी. वाडी वाघाळी तांडा आणि केंद्री तांडा या संघांना पण वजन काट्याकडे जायचं आहे वजनासाठी.
गेले, गेले.
काकडा संघ आणि धामणगाव तांडा यांना पण वजनासाठी जायचं आहे.
सिस्टीम टप्पू धरो, हा.
आता आलेला आहे सृष्टी या संघाचा रेडर, जर्सी नंबर 3. चांगल्या स्पीडने, आणि जबरदस्त 2 पॉइंट सृष्टी या संघाला.
उन्हाळे चालू गिरते आपण.
जबरदस्त कामगिरी. शेवटचे 2 मिनिट. आता पलटवार करण्यासाठी सज्ज आहे तो लावणी हा संघ. पाहूया आपल्या संघासाठी हा रेडर जर्सी नंबर 15 प्रदीप. पाहूया आपल्या संघासाठी. आता आलाय तो जर्सी नंबर 4. पाहूया आपल्या संघासाठी उद्धव काय करू शकतो तो. आणि वा, जंप मारण्याचा प्रयत्न. 1 पॉइंट लावणी. लावणी हा संघ पलटवार करण्याचा प्रयत्न करताना आणि पलटवारच्या नादात
बुलाक दोई भाई भाई दिखारी। हा? बुलाक दोई भाई भाई दिखारी।
2 पॉइंट लावणी. शेवटचे 1 मिनिट. नो क्रॉस. नो क्रॉस घेताना लावणी हा संघ जबरदस्त. 1 पॉइंट सृष्टी. लावणी हा संघ पाहूया शेवटच्या क्षणात काय करू शकतो तो आपल्या संघासाठी. 1 पॉइंट लावणी. आता आलाय तो रेडिंगसाठी शेवटची एंट्री.
हा।
शेवटची entry. No cross. Game over.